नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. पुण्यातील जमीन खरेदी, स्टॅम्प ड्युटी माफ व पालकमंत्री असलेल्या अजित पवार यांना काहीच माहिती नाही. हा हात झटकण्याचा प्रकार आहे. मुलगा पार्थ पवार यांचा थेट सहभाग असताना अजित पवार जबाबदारी झटकू शकत नाही. पण दादांनी आता कुठेतरी पैसा कमावण्याच्या बाबतीत थांबले पाहिजे, कारण अगणित पैसा दादांकडे यापूर्वी जमा झाला आहे. क्लीन चिटच्या माध्यमातून 70,000 कोटीचा विषय देखील संपला आहे. तरी देखील अजून हाव कशासाठी, हा प्रश्न मात्र निर्माण होत आहे. अजित पवार म्हणाले, 3 महिने आधी असे काहीतरी कानावर आले होते. घरात एवढा मोठा व्यवहार होतो आहे हे माहीत होत नाही, तर तेव्हाच मुलाला थांबायला पाहिजे होते, तर आज ही वेळ आली नसती. विशेष म्हणजे दादा अत्यंत कठोर, कर्तव्य कठोर आहेत. एखाद्याला त्यांचे पत्र लागत असेल तर दादा सहजासहजी सही करत नाही, पण मुलांच्या बाबतीत दादा सैल का झाले हे कळायला मार्ग नाही. महसूल मंत्री व मुख्यमंत्र्यांना या बाबतीत काहीच माहिती नाही, हे कसं शक्य आहे? त्यामुळेच एकूण सर्वत्र बनवाबनवीचा कार्यक्रम दिसून येतो. एका व्यवहारात असा प्रकार घडला असता तर समजू शकतो, परंतु दादांच्या मुलांनी अनेक ठिकाणी असे व्यवहार केल्याची चर्चा आहे. त्यात 2 व्यवहाराचे नाव आलेच आहे. अजून पडद्यामागे काय आहे ते दादा व त्यांचे लाडके पुत्र पार्थ दोघंच जाणो. या क्षणाला दादांनी हात झटकले असले तरी देखील मुख्यमंत्री फडणवीस पार्थ पवारच्या मागे भक्कम उभे राहिल्याचे जाणवते. त्यामुळेच या प्रकरणातून निष्पन्न काही होणार नाही अशी जनतेत चर्चा सुरू आहे. न खाऊंगा ना खाने दूंगा या वाक्याऐवजी आता मैं भी खाऊंगा तुम भी खाओ, हम सब मिलके खाएंगे, अशा प्रकारे असा प्रवास मंत्रिमंडळाकडे नजर टाकल्यावर जाणवते. पार्श्वभूमी बहुमत असल्यामुळे देवाभाऊंना कसलीही भीती वाटत नाही. त्यामुळे जो उठतो तो मोठमोठे व्यवहार करत असतो. असा नीतिमत्ता हा विषय राहिला नसल्यामुळे पुढारी कोणालाही घाबरायला तयार नाही, अगदी जनतेला देखील नाही. अगदी निवडणुकीच्या टप्प्यात जनतेला काय हवं याचा अंदाज त्यांना आलेला आहे. त्यामुळे या प्रकरणात होऊन काय होणार? अजून 4-2 दिवस ठराविक वाक्य फेकली जातील, आवश्यक ती पावले उचलली जातील, गुन्हा करणाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल, घटनेची सखोल चौकशी सुरू होईल, संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ सूचना देण्यात आल्या आहेत, कोणाचीही गय केली जाणार नाही, अशा वाक्यांची अपेक्षा होतीच व त्याप्रमाणे सुरुवात झाली आहे. दादापुत्र पार्थ सगळ्याच राजकीय पक्षांना जवळपास जागे करून टाकले आहे. अर्थात या सर्वांमागे भारतीय जनता पक्ष असल्याची खुलेआम चर्चा सुरू झाली आहे. उत्तर प्रदेशमधून ज्या पद्धतीने मायावतीचे राजकारण पूर्णपणे संपवले गेले, गोव्यातील राजकारण देखील विरोधकांचे संपवून टाकले, महाराष्ट्रातील शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दुफळी निर्माण करून त्यांचे राजकारण संपुष्टात आणण्याचा काठावर आणून ठेवले.
परंतु मित्रपक्षांमध्ये देखील डुईजड असणाऱ्यांना धक्का देण्याची कृती भाजपने केली असावी. कारण एकीकडे श्रीकांत शिंदेची ईडीची चौकशी लावून तर दुसरीकडे पार्थ पवारांची जमीन घोटाळा चौकशी ठेवून मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नाळ्या आवळल्यात. आता कुठलीही निवडणूक असो, जागा तुम्ही म्हणाल त्या ठिकाणी आणि तुम्ही म्हणाल तितक्या, आमच्या विरोध नाही. उगं नवं देवेंद्र फडणवीसांना आधुनिक चाणक्य म्हणतात. आता विशेष म्हणजे पुण्यातील मुंढवा येथील जमीन खरेदी प्रकरणात एक रुपयाचाही व्यवहार झाला नसल्याचे सांगत हा संपूर्ण व्यवहार रद्दच करण्यात आला आहे. तर कोरेगाव पार्क येथील जमीन गैरव्यवहार प्रकरणात बावधन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पार्थ पवार यांच्या अमेडिया एंटरप्राइजेस LLP या कंपनीचा आणखी एक जमीन गैरव्यवहार उघडकीस आला आहे. या प्रकरणी निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्यासह खडक पोलीस ठाण्यात 9 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकीकडे विरोधकांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली असतानाच दुसरीकडे अजित पवार यांना शह देण्यासाठी पुणे जमीन घोटाळा प्रकरण काढले गेले का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असल्याचे म्हटले जाते. एका बाजूला या घोटाळ्याची चर्चा चालू असताना पार्थ पवार यांना क्लीन चिट का देण्यात आली किंवा त्यांच्यावर गुन्हा का दाखल करण्यात आला नाही, यावर संपूर्ण महाराष्ट्रात संशय आहे. कारण कंपनीतील 99% भागीदार ते एकटेच असूनही 1% भागीदार असलेल्या दुसऱ्या भागीदारावर गुन्हा दाखल झाला आहे. सत्तेचा महिमा किती आगाध असतो हे जनतेला पाहायला मिळाले. सत्ता का हवी असते याचे उत्तरही आता लोकांना कळाले आहे. विकास कामांसाठी सत्ता हवी म्हणून आम्ही सत्तेबरोबर गेलो हे वाक्य आता जनतेने विसरले पाहिजे. पण कर्तव्य कठोर दादांच्या बाबतीत महाराष्ट्रातील जनतेने एवढे मत आहे की दादा हे वागणं बरं नव्हं. घोटाळे वगैरे चालत राहतील, क्लीन चिट देखील दिले जातील, पण या निमित्ताने का होईना राळेगण सिद्धीचे समाजसेवक लढवय्ये अण्णा हजारे पुन्हा जागे झालेले पाहून आनंद झाला. सर्वसामान्य माणूस बाजारात केळी आणायला बाहेर पडला तरी घरी दोन तीनदा विचारतो की अर्धा डझन आणायचं की एक डझन. आणि इकडे पार्थ पवार 18,000 कोटींची डील करतोय आणि बाप आजी दादा बोलतायत मला काहीच माहीत नाही. पोराच्या कंपनीने स्टॅम्प ड्युटी माफीचा ठराव पाठवला तर संबंधित उद्योग संचालनालय लगेचच फक्त 2 दिवसात ती फाईल क्लिअर करून 21 करोडोंची स्टॅम्प ड्युटी माफ करून फक्त 500 रुपये करून टाकली. तरीही उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री बाप बोलतो मला काहीच माहिती नाही. काही बोला, बाकी हेच खरं की दादांच्या तो पार्थ, विरोधकांचा तो स्वार्थ, भाजपाचा परमार्थ, जनतेला नाहीच काहीच अर्थ, संपूर्ण लोकशाही व्यर्थ. आता जमीन खरेदी प्रकरणाची चौकशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्यानंतर समिती गठीत झाली. महसूल मुद्रांक नोंदणी विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास घारगे यांच्या अध्यक्षतेखालील समिती चौकशी करून एक महिन्याच्या आत अहवाल सादर करेल. समितीत एकूण 5 सदस्य आहेत. ही समिती काय उजेड पाडणार हे महिनाभरात कळेल.
न्यायव्यवस्थेत आता आमूलाग्र बदल करायची वेळ आली आहे. न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवावाच लागतो, त्याशिवाय पर्याय देखील राहिलेला नाही. पण न्याय मिळतोच याचा भरोसा आता राहिलेला नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या ज्या न्यायमूर्तींवर जनतेचा प्रचंड विश्वास होता त्यांनी कसे निकाल दिले होते याबाबत जनतेत सविस्तर चर्चा होत असते. चंद्रचूडांनी तर नो शिक्षा नावाचा पॅटर्न सुरू केला होता. त्या निकालाचे विश्लेषण जनता करीत असते. उदाहरणच द्यायचे झाले तर इलेक्ट्रॉल बॉन्ड घटनाबाह्य ठरवले होते, पण घेतलेच आहेत बीजेपीनं तर राहू द्या, यापुढे असं करू नका. कोणतीही शिक्षा झाली नाही. महाराष्ट्रातील 2-2.5 वर्षापूर्वी झालेल्या नाट्यमय घडामोडीनंतर एकनाथ शिंदे सरकार घटनाबाह्य ठरवले होते, पण सरकार झालंच आहे तर राहू द्या, यापुढे असं करू नका. परंतु कोणालाही शिक्षा झाली नाही. नोटबंदीच्या वेळी चुकीची कृती झाल्याचे मान्य केले, पण नोटबंदी झालीच आहे तर राहू द्या, त्यातही कोणाला शिक्षा झाली नाही. पुण्याच्या जैन बिल्डिंग व्यवहार अनैतिक ठरवला, पण फक्त व्यवहार रद्द केला, पण कोणालाही शिक्षा नाही. आता कोरेगाव जमीन व्यवहार अनैतिक ठरला, पण फक्त व्यवहार रद्द करायचे सरकारी आदेश निघाले, पण कोणाला शिक्षा होईल असे वाटत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोणत्याच भ्रष्टाचाराला सहन करणार नाही असे विधान मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केल्यावर त्या विधानाची विनोदी विधान म्हणून चर्चा झाली. चला चला सतरांच्या जोडे उचलूया, उठा उठा निवडणूक आली, जोडे उचलण्याची वेळ आली, लाज शरम खुंटीला टांगून ठेवूयात, चला कार्यकर्ते आपण सतरांच्या जोडे उचलूयात. कोणी पार्थ घ्या, कोणी रणजित घ्या, कोणी आदित्य घ्या, कोणी अमित घ्या, कोणी रोहित घ्या, अरे कोणी विख्यांचा सुजय घ्या, घराणेशाही बळकट करूयात. चला कार्यकर्ते आपण सतरांच्या जोडे उचलूयात. दत्तांची प्रिया आणि महाजनांची पूनम, शिंदेंची प्रणिती, तटकरेंची अदिती, गायकवाडांची वर्षा, पवारांची सुप्रिया, गांधींची प्रियंका, मुंड्यांची प्रीतम आणि पंकजा, महिला शक्तीचा जागर करूया. चला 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 कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूयात. ठाकरे, महाजन, नाईक, पवार, मुंडे, शहा, चव्हाण, चव्हाण, गांधी, मलिक आणि यादव घराणी ही तर देशाची खरी संपत्ती. घराणेशाहीचा वारसा बळकट करूया. चला चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूया. चपटीला पेग आणि मटणाचा हाडूक, आपापल्या साहेबांच्या कथा आणि भक्तीच्या गाथा चवीने पोटभर चघळूया. चला चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूया. प्रपंचाची होळी, साहेबांची राजकीय पोळी, बकाल आयुष्याचा तांडा पण झेंड्यांचा दांडा, झुंडीने उंच उंच मिरवूयात. चला चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूयात. करतल पादुका आणि चरणस्पर्श हेच आपले कर्म आणि हाच आपला चरितार्थ. जय जयकार आणि गर्जनांनी साहेबांना वंदूया. चला चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूया. देशभक्ती तोच जो सीमेवर मरे, तुम्हा रोजच्या कार्यकर्त्यांच्या कुत्र्यागत मरण्यावर कोण रडे. साहेबांच्या राष्ट्रभक्तीच्या मार्गावर चालूया. चला चला कार्यकर्ते आपण सतरंजा जोडे उचलूया.
नेता झाला, नेत्याचा मुलगा आणि पुतण्या आमदार खासदार झाला, आता नातू आला. कार्यकर्ता मात्र पुन्हा सतरंजी उचलण्यास तयार झाला. अरे येड्यांनो, आपली परंपरा कायम राखूयात, लाज शरम खुंटीला टांगून ठेवूयात, लेकराबाळांची आबाळ करूया. चला चला कार्यकर्ते, आपण कायमचं सतरंजा उचलूया, सतरंजा उचलूया, जोडे उचलूया, जोडे उचलूया. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.